पुरातुनी ते गुज लपविले, ज्याच्यासाठी झुरती डोळे, तिची आसवे तिची सावली, व्यथा मनाची उरात लपली, डोळ्यामधुनी अलगद सांगे कहाणी मनस्विनी, मनस्विनी, मनस्विनी.
कर्तबगार कर्तृत्ववान स्त्रियांच्या व्यक्तिमत्वाचा परिचय अस्सल शब्दशः अर्थाने करून घेताना विविध साहित्यिक साधनांचा, विशेषतः विशेषणांचा धांडोळा घेतला तर त्याचे परिमाण देणारा शब्द म्हणजे मनस्विनी. राजवैभव पायाशी लोटांगण घालत असताना सुद्धा नियतीने जीवनात अनेक खडतर प्रसंग उभे केले. या प्रसंगाच्या वेळची सोशिकता, सहनशीलता, प्रसंगावधान आणि नियतीवर मात करण्याची जबरदस्त जिद्द व महत्वाकांक्षा ज्यांच्या जीवन वाटचालीतून पाहावयास मिळते, स्वाभिमानी कारकीर्द आणि घेतलेला वसा आणि वारसा याच्या संरक्षण संवर्धनासाठी केलेली धडपड, संघर्ष ज्यांच्या जीवन वाटचालीतून पाहावयास मिळतो, याचा परामर्श घेतला तर आजच्या घडीला महाराष्ट्रात पंकजाताई मुंडे यांचं व्यक्तिमत्व हेच ठरते मनस्विनी. मनस्विनी हे विशेषण चपकन लागू होणारं व्यक्तिमत्व म्हणजे पंकजाताई मुंडे. आता तुम्ही म्हणाल, मनस्विनी म्हणजे काय? मनस्विनी म्हणजे अनेक वैविध्यपूर्ण अर्थाचे विशेषण सामावणारा एकच शब्द. पंकजाताईंच्या व्यक्तिमत्वाला साजेस अनुरूप नव्हे तर सर्वच अर्थ तोडून बघितले तर तंतोतंत जुळणारे पैलू. मनस्विनीचा पहिला अर्थ बघितला तर तो होतो स्वाभिमानी. अर्थाने पंकजाताईंच्या व्यक्तिमत्वाला व वाटचालीला बघितले तर जास्त सांगण्याची गरज नाहीच. दिवंगत लोकनेते गोपीनाथराव मुंडे नेहमीच म्हणायचे, मी तुम्हाला काय दिले नाही दिले, देऊ शकेन अथवा देऊ शकणार नाही, मात्र तुम्हाला मी काय देणार तर स्वाभिमान, आणि तो त्यांनी दिलाही. आजही प्रत्येकातील ही स्वाभिमानाची नीव पक्की झालेली अनेक प्रसंगात वेळोवेळी दिसलेलीच आहे. पंकजाताईंचा हाच बाणा लाखो समर्थकांना हवा हवासा वाटतो. राजकीय जीवनात लक्षावधींचे नेतृत्व करताना स्वाभिमानी नेतृत्वाची झळाळी तळपतेच, म्हणून तर या अर्थाने पंकजाताई मनस्वी ठरतात. मनस्विनीचा दुसरा अर्थ होतो स्वनियंत्रित. राजकारण समाजकारण करताना अनेक जण अनेक प्रकारे बोलतात, अनेक चर्चा, सूचना, सल्ले, संगी उपदेश देतात. पंकजाताईंच्या राजकीय वाटचालीत या बाबी असंख्य वेळी येतात. मास लीडर असल्याने त्यांच्याकडे येणाऱ्या कमेंट, ओपिनियन यांचं प्रमाणही मास ओपिनियन या प्रकारातीलच असते. अशावेळी सेल्फ कंट्रोल डिसिजन अत्यंत महत्व आहे.
कोणताही प्रभाव न पडता स्वनियंत्रित असणे आणि त्याप्रमाणे पुढचं पाऊल टाकणे ही खरं तर सोपी गोष्ट नाहीच. पण असंख्य प्रसंगात पंकजाताईंचे निर्णय किंवा भूमिका चर्चांनी किंवा कोण काय म्हणतो, कोणाला काय वाटते यापेक्षाही स्वनियंत्रितच वाटतात. या अर्थाने विचार केला तरी पंकजाताई मनस्विनीच ठरतात. मनस्विनी शब्दाचे आणखी अर्थ होतात चाणाक्ष, बुद्धिमान, समजदार. या अर्थाने तर फार विचार करण्याचीच गरज नाही. चाणाक्ष, बुद्धिमान, समजदार हे गुण असल्याशिवाय कोणतीच व्यक्ती पुढे जाऊ शकणार नाही. राजकारणासारख्या सर्वव्यापक क्षेत्रात तर प्रवेशच करू शकणार नाही. पेक्षा लोकोत्तर लोकनेता असलेल्या दिवंगत लोकनेत्याचा वसा आणि वारसा पुढे घेऊन जाताना सोपी गोष्ट नाहीच. तो वसा आणि वारसा त्याच तोलामोलाने समर्थपणे पुढे घेऊन जाणाऱ्या पंकजाताई खऱ्या अर्थाने मनस्विनीच ठरतात. देवी भागवतात देवीची सहस्रनामावली आलेली आहे. मध्ये मनस्विनी हे दुर्गा देवीचेही नाव आहे. त्या देवीचे वर्णन मातृरूपेण, शक्तिरूपेण, बुद्धिरूपेण, शांतिरूपेण, श्रद्धारूपेण, लक्ष्मीरूपेण अशा वेगवेगळ्या प्रकारे आलेले आहे. याचा एकत्रित अर्थ शिवे सर्वार्थ साधिके असा आहे. म्हणजेच सर्वांचे सर्व प्रकारचे सर्वार्थाने मंगल प्रदान करणारी नारायणी असे वर्णन केले जाते. हीच दुर्गा दुष्ट शक्तींवर मात करण्यासाठी महिषासूर मर्दिनीही होते. तिचा पौराणिक अर्थही याच गुणवैशिष्ट्यांनी भरलेला दिसून येतो. स्वाभिमानी, स्वनियंत्रित, लाखोंच्या मनोविश्वाच्या झोपाळ्यावर त्यांच्या सुखासाठी आणि कल्याणासाठी झोके घेणारी, तळागाळातील वंचित उपेक्षितांची वाणी होऊन प्रत्येकाच्या उन्नत, उदात्त आणि समृद्धीचे स्वप्न पाहणारी ही मनस्विनी, स्वतःच्या मनाला ओळखत उंच भरारी घेऊन स्वतःचा शोध घेऊ पाहणारी ही मनस्विनी म्हणजेच पंकजाताई मुंडे. आज त्यांचा वाढदिवस, त्या निमित्ताने या मनस्विनी व्यक्तिमत्वाला मनस्वी लक्ष लक्ष शुभेच्छा. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कॉमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.